श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
फक्त पाच मिनिटे वाचा हे स्तोत्र, जीवनातील सर्व दुःख अडचणी संपून जातील. झाल्यानंतर आपल्यालाही एक काम करायचे आहे मित्रांनो. आपण ज्या पद्धतीने स्वामींच्या सेवेमध्ये स्वामी समर्थांना अभिषेक घालतो आणि त्यानंतर त्यांना अष्टगंध लावून फुले वाहतो आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट स्वामी स्तोत्र याचे फक्त एकदा वाचन करायचे आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही दररोज करत असलेल्या स्वामी सेवेमध्ये ही एक गोष्ट तुम्हाला करायची आहे आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्ही संध्याकाळी स्वामी समर्थांची सेवा करता आणि स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करता त्यावेळी संध्याकाळच्या वेळी तुम्हाला या स्तोत्राचे वाचन करायचे आहे. मित्रांनो, या स्तोत्राचे वाचन घरामध्ये असणारे कोणतीही व्यक्ती करू शकते. घरामध्ये असणाऱ्या पुरुषांनी आपल्या नोकरीसाठी, त्याचबरोबर व्यवसायासाठी आणि स्त्रीने आपल्या घरासाठी सुख समृद्धीसाठी आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरसाठी आणि शिक्षणासाठी याचे वाचन केले तरीही चालेल. मित्रांनो, हे एक काम जर तुम्ही करायला सुरुवात केली तर यामुळे काही दिवसामध्ये तुम्हाला आपल्या स्वामी समर्थांचा साक्षात्कार दिसून येईल. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.